या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेची कोणतीही छाननी केली जाणार नाही. एबीपी माझाला एक्सक्लुझिव्ह माहिती दिली आहे. लाभार्थ्यांना योग्य पद्धतीनं पैसे देताना आम्ही आधीच छाननी केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नव्यानं छाननी करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला नाही असं अदिती तटकरे म्हणाल्या. जेव्हा त्या मंत्री होत्या त्यावेळेस या संदर्भातला कोणताही निर्णय झाला नव्हता असंही त्यांनी नमूद केलंय.
आपल्यासोबत अदिती तटकरे आहेत. ज्या प्रकारे काही वृत्तपत्रांमध्ये आणि बातम्या ज्या येत आहेत की लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही लाभार्थी आहेत त्यातली संख्या घटणार आहे, काही निकष लावले जातील, काही अशा लाभार्थी आहेत जे निकषात बसत नाहीत तरी सुद्धा ते लाभ घेतात.
नाही, एक तर अशा पद्धतीचं कुठेही वक्तव्य माझ्याकडून झालेलं नाही आहे आणि कदाचित कुठल्या तरी अनौपचारिक होणाऱ्या काही यांचा एक चुकीच्या पद्धतीनं ती एक बातमी दिली गेलेली आहे. ही योजना राबवत असताना अतिशय व्यवस्थित पद्धतीनं ती योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे आणि साधारणपणे दोन कोटी चाळीस लाखपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ मिळत आहे आणि स्क्रुटिनी कुठल्याही योजनेची ही इतक्या मोठ्या संख्येने म्हणजे ती कंप्लीट साधारणपणे मी आत्ता त्या विभागाची मंत्री नाहीये, मी त्यावेळेला तत्कालीन ह्याच्या वेळेला काम केलेलं आहे.
काही तक्रारी काही तक्रारी आल्या ज्यामध्ये जे लाभार्थी,
तर कुठली अशा पद्धतीची जर तक्रार आलेली असेल तर त्या संदर्भातली माझ्याकडे काही माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार जर एखाद्या गोष्टीची छाननी किंवा चाचणी करायची झाली तर ती तक्रारीच्या आधारे करावी लागत असते. तर कुठ कुणीही जर तशा पद्धतीची कुठली तक्रार केली तर विभाग किंवा विभागाचे अधिकारी त्या संदर्भातली चौकशी.
तुम्ही मंत्री असताना तक्रारी आल्या होत्या अशा काही
नाही नाही अशा काही तक्रारी मी मंत्री असताना आलेल्याही नव्हत्या. आत्ता आल्यात का नाही या संदर्भातली मला माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार ज्या वेळेला आम्ही ती योजना राबवली अतिशय प्राथमिक त्याची जी स्क्रुटिनी आहे ती सगळी करून त्यांची आधार सीडिंग करून ह्या लाभार्थी निवडलेले आहेत. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ही योजना अधिक चांगल्या पद्धतीनं राबवत असताना त्या संदर्भामध्ये काही जर तक्रारी असतील तर जी काही स्क्रुटिनी आहे ही तक्रारी बेस्ड असते. इतक्या मोठ्या संख्येने काही स्क्रुटिनी
तक्रारी जर येत असतील तर स्क्रुटिनी होणार का, भविष्यात होणार का? बरी तुम्ही आता
त्याच्या संदर्भामध्ये मी आज वक्तव्य करू शकत नाही.
त्यामुळे अदिती तटकरे यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे ही योजना राबवण्यात येते, दोन कोटींच्या जवळपास लाभार्थी आहेत आणि अशा प्रकारे तक्रारी अद्याप प्राप्त झाल्या नाहीत, त्यामुळे पुन्हा एकदा स्क्रुटिनी करण्यासंदर्भात सध्या तरी कुठलाही निर्णय झालेला नसल्याचं अदिती तटकरे यांनी सांगितलंय.